Vithabai Shivram Avhad, गाव पाच. मी गाणं म्हणते बरं का. शेअर करा, लाईक करा, सरप्राईज करा. जावाई चोरटा ग सईबाई ग बाई, घरात शिरत वाकून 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 वाकून, शालूच्या पदरी ग सईबाई ग बाई, नेली मुवर जाकून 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 जाकून. जावाई चोरटा ग सईबाई ग बाई, चोरी द्यावारीचे देऊ बाई देऊ ग देऊ बाई देऊ. वटीची दिली मैना ग सईबाई ग बाई, आणि काय देऊ काय देऊ ग देऊ काय देऊ, आणि काय देऊ काय देऊ ग देऊ काय देऊ. जावयाला दिल्या ग सईबाई ग बाई, पाची बासन जवाया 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 जवाया. आता माझी बाई ग सईबाई ग बाई, साई समई लावाया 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 लावाया. जवयाला दिलं ग सईबाई ग बाई, सौत सुपारीचं शेत बाई शेत ग शेत बाई शेत. कातळ चुनाळ ग सईबाई ग बाई, महिनाच्या जोळण्यात जोळण्यात गयात जोळण्यात. जावयाला दिला ग सईबाई ग बाई, पान मळा पान खाया पान खाया ग खाया पान खाया. तांब्याची हंडा घागर ग सईबाई ग बाई, मैना तुला पाणी वाया पाणी वाया ग वाया पाणी वाया. मैना तुला पाणी वाया पाणी वाया ग वाया पाणी वाया. जावयाला दिली ग सईबाई ग बाई, एवढी समोरली खोली बाई खोली ग खोली बाई खोली. ऐकू येईना ग सईबाई ग बाई, लेकी मंजुळाची बोली बाई बोली ग बोली बाई बोली. लेकी मंजुळाची बोली बाई बोली ग बोली बाई बोली. धन्यवाद.